मला पण प्रांशला आणायला जायचं.
खालून केस कट केलेत का?
केस का?
हां, केलेत ना?
नाही.
केलेत केलेत. त्याच्यात म्हणलं कसं काय सरळ दिसायले तर केस केले तर.
केल्यासारखे वाटायले का?
हां, काय झालं? केले नाही?
कमी केले.
केलेत ना? मी तेच म्हणलं छान दिसायलेत असे सरळ, तिलेच झालते खालीवरी.
त्यांना कळणार नाहीत अशा हिशोबाने केले.
भैयाला मोठ्या नाही पण ले खालीवरी झालते हो.
करूच देत नाहीत मला, नको म्हणते.
नाही, तुमचे आहेत ना, मोठे आहेत ना, पण लय खालीवरी झालते हो.
ते साराचे ज्ञानूचे पण केस कट करायला नको म्हणते.
नाही, मुलींना आता वाढू देत आहे. छान दिसतात केस. नाही, तुमचे एवढे पण छोटे नाही आहेत ना, चांगले मोठे आहेत ना.
व्यवस्थित आले नाही ना?
हां, नाही, छान झालेत पाठीमागून. हां, तसं का?
चला, मला जायचंय प्रांशूला आणायला.
जायचंय का? तुम्ही 12:25ला जातात का कितीला?
हे तर मुक्का मार लागल्यामुळं हे बोट आहे ना, हे असं वाकडं दिसायला मग.
होय ताई, स्टॉप करून फ्रंट कॅमेरा कसा घेतात?
आता हे बोट आहे ना, हे मधलं बोट हे हे वाकडं दिसायले. आता मी पडले त्या दिवशी, पडल्यानंतर मी म्हणजे आमच्या तिकडं कळालं ना, पडले पडले. प्रांशूनं सर्वांना सांगितलं. आमच्या घरी इथं आल्यानंतर पण सर्व मला मला भैया तर सर्वात पहिले म्हणले, गौराबाई गाडी खूप फास्ट चालवतात म्हणे. त्यांना मी त्या दिवशी कुठं याला
भैयाच्या चुकीमुळे पडलात ना, म्हणजे तुमच्या?
त्यांच्या चुकीमुळं पण नाही, म्हणजे ॲटोवाल्याची चुकी होती. ॲटोवाल्यानं त्यानं हेच केलं नाही, म्हणजे इंडिकेटर चालूच केलं नाही, त्यानं डायरेक्टच वळवली आणि म्हणे हात दाखवायलो ना. <laughs> त्याने म्हणले हाताकडं कोण बघायला तुझ्या एवढं. आणि जवळ आल्यानंतर एकदम त्यांनी जागेवर गाडी थांबवली आणि तिथं रेती होती. बरं प्रांशूला मी सोडलं नाही म्हणून, नाहीतर प्रांशूला लागलं असतं, मलाच लागलं, ते माझ्यावरूनच गेलं. मी त्या दिवशी मागे याच्यामध्ये आम्हाला ॲग्रीमेंटसाठी जायचं होतं, कोर्टात जायचं होतं इथल्या. मग मी गेले त्या दिवशी, त्यांनी इथं नव्हते. मग भैयानी मला जाताना बघितलं, दीदींना येऊन म्हणू लागले, गौराबाई कुठं जाऊ लागली की एवढी फास्ट होती. आणि त्या दिवशी पडल्या पडल्या त्यांना सांगायला तर आई ते पडली म्हणून, तर ते म्हणाले नाही ती गाडी तशी चालवती म्हणे. मी म्हणलं मी गाडी चालवणं गेले म्हणलं, त्यांनी चालवू लागले. ते असं असते गाडी चालवणाऱ्याचं. मी एकटी असले तरच गाडी म्हणजे फास्ट चालवते, नाहीतर माझी स्लो अशी हळू असते.
नाही, कोणी सोबत असलं. मी सात्विकला जाते ना, थोडी फास्ट चालवते आणि सात्विक येताना दमा दमा. मला तरी म्हणते, मम्मी आपलं घर जवळ आलं ना, गाडी दमान चालवा, तुला पण भीती वाटते बरं काय.
त्या दिवशी रक्षाबंधनला जाताना असं म्हणजे वाटू लागलं गाडी चालवा गाडी चालवा. परत <laughs> मी ना त्या ड्रायव्हरला म्हणले थांबा मी गाडी चालवते, तुम्ही बाजूला येऊन बसा. पण ते म्हणला नको ताई, हायवेवर आहेत साहेब, मलाच राग होतील म्हणे.
फोर व्हीलर का?
हा.
हायवेला नको म्हणले, मधात जाऊ आपण वाटलंच तर म्हणले, मधात जाऊ एखाद्या वेळेस मग. मग मधातल्या रस्त्यावर एवढं काय नाही ना समजा.
ते कसं भीती वाटते ना परत नवरा असलं काय नाही ते हे असल्यामुळे परत मग.
<laughs> नवरा असल्यानंतर काय नाही, कुठं धडकली बिडकली तरी सोडता येते.
नाही नाही हो, म्हणजे सांगता येतंय ना. नाही हो, सांगता येतंय ना असं तसं.
हो.
त्यांना म्हणता येत नाही ना असं हे करा.
हम्म. नाही, ते ओळखीचाच आहे ना, त्याच्यामुळं मग. पण मी माझं पण धाडस झालं असतं का, मी म्हणलं उगाच थोडं ट्राय करून बघावं म्हणलं.
हम्म. हम्म.
पण एकदम हायवेला नको ना, मध्यभागीच बरोबर आहे त्याचं. मधातल्या रस्त्यात एवढं काय वाटत नाही समजा.
नाही माहिती तिकडं लय रस्ता हे.
हम्म. आणि मेन रस्त्यानेच जावं लागते ना आम्हाला. मार्केटमधून जरी जायचं म्हणलं तरी पण म्हणजे खूप गर्दी असते, रश खूप असते.
हो, लय गर्दी असते. ते हायवे सारखं पाहिजे म्हणून आपलं.
हम्म.
ह्याला तिंदाऱ्याला जाताना कोणी एवढे वाहनं नसतात ना. असं सरळ.
अगं पण तिकडं तेवढंच, कारण तिथं ना असे हे कुठंच नाही आहेत, काय म्हणते, ब्रेकर कुठंच नाही आहेत तिथं, इथून तिथून
नाही.
डायरेक्ट गाडी आलेली थांब म्हणजे हेच होत नाही. मी तिथं एकदा वाटिकाच्या समोर जात होते माहिती आहे का, स्कूटी घेऊन मी ज्ञानू दोघी पण.
बापा, मग मी आईला म्हणाले मला जायचंय ना, हे असा पाऊस यायलाय, तर मी म्हणायला आईला राहू दे मी एकटी येते. पप्पा नकोच म्हणायचं, एकटीला यायला नकोच नकोच म्हणायचं.
एकटीला यायला नको म्हणायचं.
नाही पण आमचा रोड चांगला आहे, खूप छान आहे ना, पण तेच ॲक्सिडेंट वगैरे नको वाटतं.
भीती वाटते.
परत पहिल्यांदाच वाटतं ना त्यांना, लेकराला घेऊन नकोच म्हणले मग ते.
हम्म. हम्म.